प्रेक्षको नमस्कार. तुम्ही जी पाहताय MG अल्पावधीतच मार्केटला खूप लोकप्रिय झाली, त्याची काही खास कारणं आहेत. सुरुवातीला सांगायची गोष्ट म्हणजे वाटतं की हा परदेशी लुक भारतीय मार्केटला आकर्षणाचा भाग ठरला. या सगळ्या संदर्भात विंडसर ही गाडी का मार्केटला इतक्या लवकर लोकप्रिय होते हे आपण जाणून घेणार आहोत.
एवढं प्युअर मराठी मला नाही जमलं तर.
गाडी पाहताय तुम्ही, अतिशय प्रीमियम लुक आहे प्रेक्षको. म्हणजे कोणत्याही माणसाला या गाडीचा कलर, याची फिनिशिंग क्वालिटी बघा ना तुम्ही, हे बघा लाईट डिझायनिंग, तिचा जो आकर्षण करणारा समोरूनचा लुक आहे, हे सगळंच या गाडीचं आकर्षण करणार आहे. या सगळ्या संदर्भात आतलं इंटेरियर कसं आहे, त्याची काय क्वालिटी आहे, हे सगळं आपण हे बघा. तुम्ही डोर जो बघताय तो इतक्या कमी पैशामध्ये इतकं बेस्ट क्वालिटी दिलेलं आहे.
Features one by one explain कर.
हा सगळा जो भाग आहे तुम्ही पाहताय, हे पहा स्क्रीन बघा किती मोठे. या सगळ्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. MGचे सर आपल्यासोबत आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी MGचे नितीन पाटील सर माझ्यासोबत आहेत, की ज्यांचा या ऑटोमोबाईलमधल्या क्षेत्रातला बऱ्याच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि ते कस्टमरला सतत नाविन्यपूर्ण माहिती प्रभावीपणे सांगत असतात, म्हणून ते आज आपल्यासमोर आहेत. सर नमस्कार.
नमस्ते सर.
मला MGच्या सुरुवातीपासून याची माहिती सांगा. इन शॉर्ट काय वेगळेपण आहे, ही गाडी इतरांपेक्षा का खास आहे?
आता आपण जी ही गाडी बघतो, हे विंडसरमधलं 52.9 किलोवॅटचं विंडसर प्रो मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये बघायला गेला तर मेन म्हणजे ह्याचे खासियत फीचर्स आहेत, ते म्हणजे तुम्हाला ग्लास रूफ, मूनरूफ दिला गेलेला आहे. त्याच्याबरोबरीनं याला एरोग्लाईड डिझाईन दिला गेलेला आहे. परत तुम्हाला पुढचे दोन्ही सीट्स व्हेंटिलेटेड दिले गेलेले आहेत. 6 airbag, ABS, EBD, reverse sensors दिले गेलेले आहेत. हिल होल्ड कंट्रोल दिले गेलेले आहेत. तसेच जर तुम्ही आतमध्ये गाडी ओपन करून बघितला तर एक तुम्हाला बिझनेस क्लास फील होतो या गाडीमध्ये.
गाणी थोडी बंद करताय? हां, ओके. मला आतमधून सांगा कशी गाडी. हां, स्क्रीनबद्दल सांगा. ही स्क्रीन इतरांपेक्षा खूपच मोठी वाटते मला, स्क्रीनबद्दल सांगा.
हो सर, ह्या सेगमेंटमध्ये बघायला गेला तर फर्स्ट इन सेगमेंट सगळ्यात मोठी स्क्रीन दिली गेलेली आहे. 15.6 इंची टचस्क्रीन म्युझिक सिस्टीम दिली गेलेली आहे. वायरलेस अँड्रॉइड, ॲपल कारप्ले दिला गेलेला आहे याच्यामध्ये तुम्हाला.
ओके.
त्याच्यामध्ये जर बघायला गेला तर तुम्हाला फर्स्ट इन सेगमेंटमध्ये इनबिल्ट जिओ सावन ॲप दिले गेलेलं आहे, जे फर्स्ट इयर सबस्क्रिप्शन फ्री असणार आहे. 360 कॅमेरा दिला गेलेला आहे. तुम्ही तुमचा म्हणजे ट्रॅफिकच्या कंडिशन वेळेस किंवा गर्दीच्या ठिकाणी किंवा एक अवघड जागी पार्किंग करताना किंवा गाडी हँडल करताना पण इझी होऊन जातो तुम्हाला. त्याच्याबरोबरीनं तुम्हाला याच्यामध्ये सेफ्टीमध्ये अडासचे 12 फीचर्स दिले गेलेले आहेत.
ओके.
त्याचबरोबर सॉफ्ट टच लेदर डॅशबोर्ड दिला गेलेला आहे. वुडन फिनिशिंगमध्ये इंटेरियर दिले गेलेलं आहे तुम्हाला.
ओके, अजून? हां,
पुढचे दोन्ही सीट जे आहे ते तुम्हाला व्हेंटिलेटेड दिले गेलेले आहेत.
हा इतका पेस कशाच निमित्ताने दिलाय सर? हा जो पेस इतर गाड्यांना कमी असतो, या गाडीमध्ये खूप जास्त आहे.
ऍक्च्युली आता ह्या गाडीचं डिझाईन जे आहे ते एरोग्लाइड बेस्ड डिझाईन दिले गेलेलं आहे, म्हणजे एरोप्लेनच्या शेपच्या नुसार.
म्हणजे कसं सर?
याच्यामुळं तुम्हाला जो रेंज आहे तो रेंज चांगली मिळतो, एअर कटिंग फ्लो मिळतो आणि रोड प्रेझेन्स एक चांगला मिळतो.
ओके ओके
त्या डिझाईननुसार याचा डॅशबोर्ड तो मेन्शन केला गेलेला आहे. तुम्हाला ह्या सीट्समध्ये बघायला गेलं तर पुढचे दोन्ही सीट्स व्हेंटिलेटेड दिले गेलेले आहेत आणि ड्रायव्हर सीट जी आहे ती तुम्हाला इलेक्ट्रिकल ॲडजस्ट दिली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता, इलेक्ट्रिकली ॲडजस्ट दिले गेलेली आहे.
ओके.
आणि आतमध्ये आला तर तुम्हाला टोटली ग्लास रूफ दिला गेलेला आहे.
हे बघा प्रेक्षक हो, अतिशय युनिक. हा सनरूफ ओपन होतोय,
नाही, हा टोटली ग्लास फिक्स्ड आहे सर.
ग्लास आहे. ओके, मग याचा बेनिफिट काय सर?
ऍक्च्युली हल्ली आता सनरूफमध्ये बघायला गेलात तर काही काही ऍक्सिडेंट पण होतात, म्हणजे त्याच्यापेक्षा हे सेफर आहे थोडंफार आणि एक प्रॉपर व्ह्यू तुम्हाला एन्जॉय करता येतो.
आकाशाचा किंवा नाईट ड्रायव्हिंगसाठी.
नाईट ड्राईव्ह विजनला तुम्हाला व्ह्यू एन्जॉय करता येतो.
Okay okay okay. Seat AC आहे का याच्यामध्ये?
हो, व्हेंटिलेटेड सीट्स दिले गेले आहेत पुढचे दोन्ही सर.
बघा प्रेक्षक, लेदर क्वालिटी बघा. तुम्हाला कसं आहे, प्रेक्षकांच्या बऱ्याचदा समस्या असतात की कसं आहे काय आहे, बघा क्वालिटी पहा. त्याच्यानंतर इथे
पुढं तुम्हाला वायरलेस चार्जर दिला गेलेला आहे.
हे बघा वायरलेस चार्जर आहे त्याच्या,
इथं परत ग्लो बॉक्स दिला गेलेला आहे. आतमध्ये 12 वोल्टचा चार्जर पॉईंट दिला गेलेला आहे तुम्हाला.
बघा इतका मोठा आहे हा पण. ओके, त्यानंतर
आणि फर्स्ट इन सेगमेंटमध्ये तुम्हाला 256 कलर्सचे अँबियंट लाईट्स दिले गेलेले.
हे बघा. ओके, आणि याची पण क्वालिटी खूप चांगली आहे प्रेक्षक हो, लक्षात घ्या. हे पहा. ओके, अजून या गाडीचं वेगळं पण काय आहे सर?
इन्फिनिटीची म्युझिक सिस्टीम दिली गेलेली आहे सर तुम्हाला.
Okay okay
4 speakers, 4 tweeters आणि एक सब वूफर दिला गेलेला आहे.
okay.
त्यामुळे तुम्हाला जॉयफुल ड्रायव्हिंग पण करता येते सर.
6 एअरबॅग दिलेत ना सर याला?
हो, 6 एअरबॅग्स दिले. इथे एक आहे, इकडे एक आहे.
ओके
कर्टन्स मध्ये 2 आहेत आणि सीट्स मध्ये 2 दिले गेलेले आहेत.
ओके, हे ना. ओके प्रेक्षक बघा, सनरूफ ओपन आहे आणि ग्लास आहे पूर्णपणे. सांगण्याचा उद्देश सनरूफ ओपन आहे, ग्लास आहे, म्हणजे नाईट ड्रायव्हिंगला इतकं छान दिसेल. जेव्हा तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये असतात तेव्हा हे खूप चांगलं एन्जॉय करता येतं प्रेक्षकांसाठी. ओके, अजून या गाडीचं काय खासियत आहे सर? आता याच्यामध्ये एक आता ही इलेक्ट्रिकल आहे ना, त्याच्यामुळे एक मला वाटतं काहीतरी 52 किलोची बॅटरी आणि एक
मागचे हो, टोटल यात 2 बॅटरी पॅक ऑप्शन्स आहेत सर. एक म्हणजे 38 किलो वॅटचा ऑप्शन येतो, जी कंपनी क्लेम 332 दिली गेलेली आहे.
ओके
ॲट ॲक्च्युअल तुम्हाला ते 300 किलोमीटरच्या आसपास जाते. आणि दुसरी जी आहे 52.9 किलो वॅटची, ती कंपनी क्लेम 449ची आहे. खरं ॲट ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला 400 ते 420 पर्यंत जाते. डिपेंड्स ऑन तुम्ही कसं ड्रायव्हिंग करता सर, कारण इलेक्ट्रिकल गाड्यासनी टॉर्क जास्त असतो कम्पॅरिझनली डिझेल गाड्यासनी, म्हणजे इनिशियल टॉर्क असतो तो.
पेट्रोल डिझेल.
त्याच्यामुळं तुम्ही कसं चालवता त्याच्यावरती रेंज डिपेंडिंग राहते EV गाड्यांची.
पण आता सर, तुम्ही जे 39 किलोची बॅटरी म्हणाला ना?
38 किलो वॅट.
सॉरी, 38 किलो बॅटरीमध्ये पण तीन मॉडेल आहेत तुमच्याकडे, बरोबर?
टोटल तीन वेरियंट दिले गेलेले आहेत.
ते मला जरा सांगा ना.
एक बेसिक येते, ती एक्साइट वेरियंट येतं. त्याच्यावर जे ते एक्सक्लुझिव्ह येतं आणि त्याच्यावर जे येतं ते इसेन्स येतं.
ओके, हां, तुम्ही बोला कंटिन्यू, हां.
आणि त्याचबरोबरीनं जर 52.9 किलो वॅटमध्ये बघायला गेला ना सर, दोन वेरियंट दिले गेलेले आहेत तुम्हाला. एक म्हणजे एक्सक्लुझिव्ह प्रो आणि दुसरं म्हणजे इसेन्स प्रो दिले गेलेले आहे तुम्हाला.
ओके, हां हां
आता मागच्या सीट्स मध्ये बघायला गेला ना सर, मागची जी सीट्स आहेत ते तुम्ही मागं बसला की एकदम बिझनेस क्लास प्रोफाईल मध्ये बसल्यागत फील होतो. मागचे सीट्स हे 135 डिग्री अँगलनं रिक्लाइन होतात या पद्धतीने. म्हणजे लॉंग ड्राईव्ह असेल, काय थकवातून जाणवणार नाही तुम्हाला.
ओके, हां हां हां
अशा पद्धतीने.
सांगा तुम्ही सीट बद्दल अजून माहिती सांगा, इतरांपेक्षा काय वेगळं आहे?
ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल AC पण दिला गेलेला आहे रिअर साईड ऑल ओव्हर AC मध्ये.
तुम्ही ते त्याच्यामधली म्हणजे 38 मधले, 38 किलोच्या बॅटरीमधले मला तीन हे सांगितले, मॉडेल सांगितले, बरोबर?
बरोबर.
आता एक 52 किलो वॅटच्या बॅटरी.
52.9 किलोवॅटमध्ये दोन वेरियंट्स येतात, एक्सक्लुझिव्ह प्रो आणि इसेन्स प्रो म्हणून सर. आता आपल्या इथे ही डिस्प्लेला जी लागले, इसेन्स प्रो 52.9 किलोवॅट मधलं टॉप एंड मॉडेल लागले गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये टोटल पाच कॅमेरा आहेत. अडॅसचा हा पाचवा कॅमेरा तिथं वरती दिला गेलेला आहे. त्याचे 12 फीचर्स येतात अडॅस लेवल 2 चे.
जसे की कोणता?
तो अडॅसचा कॅमेरा आहे सर. टोटल अडॅसचे 12 फीचर्स येतात. एक म्हणजे traffic jam assist, vehicle safe stop, adaptive cruise control, bend cruise assist, lane departure warning, lane departure prevention, lane keep assist, intelligent headlamp control, front collision warning, automatic emergency braking, automatic emergency braking pedestrian, intelligent hydraulic braking assist असे 12 फीचर्स ॲटोनॉमस लेवल 2मध्ये येतात तुम्हाला. तसेच ह्या गाडीमध्ये बघायला गेला तर 18 इंच अलॉय व्हील्स दिले गेलेले आहेत, डायमंड कट अलॉय व्हील्स दिले गेलेले आहेत आणि दोन्ही टायरमधला जो व्हीलबेस अंतर आहे, जो फर्स्ट इन सेगमेंटमध्ये 2700 mmचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आतला केबिन स्पेस चांगला मिळतो आणि कर्व रोडच्या वेळेस रोड प्रेझेन्स चांगला मिळतो तुम्हाला. तसेच या गाडीमध्ये बघायला गेलात तर व्हेकल टू व्हेकल चार्जिंग पण तुम्ही देऊ शकता 52.9 किलोवॅटच्या ह्याच्यात आणि व्हेकल टू व्हेकल आणि व्हेकल टू लोड ॲज एक इन्व्हर्टर म्हणून पण तुम्ही यूज करू शकता या गाडीचा. तसेच इलेक्ट्रिकल पॉवर टेलगेट ओपनर दिला गेलेला आहे मागं.
करा ना ओपन. अच्छा, सेन्सर ओव्हर.
ओके, यालाच इलेक्ट्रिकल टेलगेट ओपनर म्हणतो.
ओके, हा चार्जर आहे.
हा तुम्हाला 3.3 किलो वॅटचा चार्जर दिला गेलेला आहे आणि हा 7.4 किलो वॅटचा चार्जर दिला गेलेला आहे तुम्हाला.
ओके ओके, आणि हा इतका डिक्कीचा पेस आहे, याच्या खाली पण आहे का?
डिकीचा हो, याच्या खाली पण आहे. जवळपास तुम्हाला 604 लिटरचा बूट स्पेस येतो.
प्रेक्षक, हे डिक्की खूप महत्त्वाचे असते लॉंग ड्राईव्हसाठी, हे पण विचारात घेतलं पाहिजे प्रेक्षकांनी. ओके ओके, अजून या गाडीची काय खासियत आहे सर?
आता भारतातली नंबर 1 EV selling car म्हणून गेलेली आहे.
ओके,
ह्याला भरपूर सारे अवॉर्ड्स देखील मिळाले गेलेले आहेत.
जसं
त्यामुळे तुम्हाला गाडी एकदम सेफ आहे, काही घेण्यास हरकत नाही सर.
प्रेक्षक, MG हा भारतात एक खूप अल्पावधीतच लोकप्रिय झाला आणि MG हा खरं तर एक खूप मोठा आणि नामांकित जागतिक बाजारपेठेमध्ये स्वतःचे एक अस्तित्व असलेला ब्रँड आहे.
MG
त्यामुळे अशा नामांकित गाडी खरेदी करायला काय अडचण नाही. पण याची सर स्टार्टिंग प्राइस काय होते या गाडीची? गाडीची साधारण सुरुवात प्राइस काय आहे आणि टॉप एंड मॉडेलची किती आहे?
सुरुवात सर 13,99,800 पासून स्टार्ट होते. ते टॉप एंड मॉडेल 18,39,000 पासून जाते एक शोरूम प्राइस.
ओके प्रेक्षक, एक लक्षात घ्या, म्हणजे इतक्या प्राइसमध्ये इतरही गाड्या आहेत, पण या गाडीचा लुक जो आहे ना तो प्रेक्षकांसाठी विशेष आहे. आणि त्या गाडीला सनरूफला तो ग्लास आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही मेट्रो सिटीमध्ये असता, दिल्ली, मुंबई, चेन्नई अशा शहरांमधले ज्या उंच नामांकित बिल्डिंग्स असतात, रात्रीचे तारे दिसतात जेव्हा तुम्ही रोडवरून चालता, तो एक त्याचा आनंद घेण्यासारखा आहे. आणि गाडी घेण्याचा उद्देश काय आहे? तुमच्या लाईफ लक्झरी झाली पाहिजे, तुम्ही आलिशान प्रवास झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी एकत्रित लक्षात घेऊन या गाडीचा खरेदीच्या बाबतीत तुम्ही नक्कीच विचार करू शकता. ही गाडी खरेदी करण्यासाठी तुमच्या घरापासून जवळ असणाऱ्या MGच्या कोणत्याही शोरूमला भेट देऊ शकता. अधिक माहितीसाठी या MGची वेबसाईट आहे, वेबसाईटला भेट देऊ शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी द हायवेच्या फेसबुक आणि इन्स्टाला फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्ही जर यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.